नमस्कार मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा मुद्दा लाडकी बहीण. नक्कीच लाडकी बहीण योजना बंद करावी या बाजूने मिलिंद संपगावकर नाही. अतिशय पॉप्युलर झालेली ही योजना, परंतु या योजनेमुळे तिजोरीवर आलेला 35,000 कोटी रुपयांचा जो भार आहे तो दुरुस्त करण्याच्या दृष्टिकोनातून एक अर्थशास्त्र नाही म्हणणार, पण अर्थशास्त्रातील एक व्यक्ती अभ्यासक या नात्याने मी नक्कीच एक रिक्वेस्ट नक्की केली असती की आपण जे पैसे देतो आहे हे पैसे आपण 1500 अथवा 2100च्या ऐवजी 15,000 अथवा 21,000 रुपये करूया. वर्षातून एकदाच मी आपणास 15,000 नाही, 1500 रुपये महिन्याला नाही तर मी 15,000 अथवा 21,000 रुपये देईल, परंतु या पैशातून तुम्ही एखादा गृह उद्योग सुरू करावा, तुमच्या बरोबर एखाद्या महिलेला रोजगार द्यावा. यासाठी तुम्हाला लाख रुपयेपर्यंतचं कर्ज महाराष्ट्र शासन द्यायला तयार होईल आणि त्याच्यातून सबसिडीच्या मार्फत मी तुम्हाला 15,000 ते 21,000 ते अजून काही रक्कम ही आम्ही तुम्हाला देऊ. परंतु अट ही असेल की प्रत्येक माझ्या बहिणीने स्वतःच्या पायावर उभं राहावं. यासाठी मी एक अभ्यासपूर्ण प्रोजेक्ट बनवून मी सर्व लोकांच्या समोर मांडला असता. असा प्रोजेक्ट मी आधीपासून तयार करत आहे. या प्रोजेक्टमध्ये प्रत्येक महिलेच्या हाताला चव आहे, तिने तिची चव ही रस्त्यावर आणली पाहिजे. ज्या वेळेस एखाद्या महानगरपालिका अथवा नगरपालिका क्षेत्रामध्ये गाड्यांचं वाटप केलं जातो ते काही लोकांना देण्यापेक्षा या घरगुती उपक्रम करणाऱ्या बचत गटांसारख्या व्यक्तींना द्यावं. नाशवंत वस्तूंपासून वेगळ्या वस्तू बनवण्यासाठी घरगुती व्यवसाय उभे करावे, हस्तकलेशी संबंधित व्यवसाय उभे करावे, हस्तकलेला प्रोत्साहन द्यावं की जेणेकरून आपल्या राज्यामध्ये टुरिझम देखील वाढेल. टुरिझमच्या संदर्भात उद्याच्या भागात नक्की बघा. आज इथंच थांबतो. गर्वाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.